सांगतो की धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकांनी 2 लाख लोकांनी जिल्ह्यामध्ये तक्रार केलेली आहे त्या लोकांना न्याय भेटला पाहिजे. त्या लोकांच्या अकाउंटमध्ये किती दिवसामध्ये आपण पैसे वर्ग करणार हे मला तुम्ही आधी सांगा.
त्यांनी ऑलरेडी 8 दिवसात देतो म्हणून सांगितलंय, म्हणजे त्याला झाले 15 दिवस. पण
इकडं आहे का मला आता बाकीचं तर मला वाटतं की आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, पण मला वाटते वारंवार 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 आपल्याकडेच का असा विषय होतो? कलेक्टरला बोललो, कलेक्टर तुमच्यावरच थापतोय की बाबा परिस्थिती अशी आहे, घोरपडेंनी चुकीचा अहवाल दिला, फलानं दिलं, बिस्तानं दिलं. म्हणजे पुन्हा काय तुम्हाला शेतकरी फक्त वाऱ्यावरच धरायचेत का? तुम्ही शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का?
सर, आपणच
इकडं ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपणच ऑन the contrary 25% advance द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं.
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खारीजच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
त्याचं
साहेब, कृषी विभागामध्ये आपण आक्रमक झाला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती, काय विषय होता आणि काय?
तुम्हाला सांगतो की वारंवार या ठिकाणचे कृषी जिल्हा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, या लोकांना वारंवार बोलून सुद्धा तुम्हाला सांगतो की यांच्या डोळ्यावरची झापडी उघडत नाही. सर्व शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम मला वाटते की इथलच्या ह्या कृषी जिल्हा अध्यक्षाने केलेलं आहे. याला वारंवार सांगूनही कलेक्टरला बोलल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितले की यांनी चुकीचा अहवाल दिलाय, त्याच्यामुळे शेतकरी आज तुम्हाला सांगतो की वंचित आहे. चुकीची फील्ड केली. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकरी आहेत. त्या 2 लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. 4 दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.